नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण rakshabandhan स्पेशल मस्त अशी रसमलाईची रेसिपी पाहणार आहोत. तर ही रसमलाई पहा, अगदी स्पॉन्जी जाळीदार तयार झालेली आहे. रसमलाईची ही एकदम सोपी आणि अचूक पद्धत आहे. अगदी तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदा जरी तुम्ही ही रसमलाई बनवायला घेतली ना, अगदी परफेक्ट बनणार आहे. कुठेही तुमची रसमलाई अजिबात चुकणार नाही, ही शंभर टक्के खात्री आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर रसमलाई बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. आता आपल्याला दूध फाडण्यासाठी हे जे सायट्रिक ॲसिडचं पाणी आहे ना ते लागणार आहे. जेव्हा हलवाई ही रसमलाई बनवताना त्यामध्ये ते विनेगरही वापरत नाही आणि लिंबूही वापरत नाही. बऱ्याचदा जेव्हा आपण घरी रसमलाई बनवतो ना त्यामध्ये दूध फाडण्यासाठी आपण विनेगर किंवा लिंबाचा रस वापरतो. तर त्यासाठी आपल्याला ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण हलवाई जेव्हा ही रसमलाई बनवताना त्यामध्ये इथे विनेगरही वापरत नाही आणि लिंबाचा रसही वापरत नाही, तर त्याऐवजी हे सायट्रिक ॲसिड वापरतात. तर इथे कढाईमध्ये मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकता. एक छान अशी उकळी काढायची आहे आणि उकळी काढत असताना आपल्याला अशा पद्धतीने जी वरती साय जमा होते ना ती आपल्याला दुधामध्येच मिक्स करायची आहे. आता दूध गरम झाल्याच्या नंतर आपल्याला लगेचच ह्या दुधामध्ये, गरम दुधामध्ये सायट्रिक ॲसिड घालायचं नाही, तर थोडंसं त्याला नॉर्मल येऊ द्यायचं, थोडं खाली बसू द्यायचं. थोडंसं आपण हे गॅस बंद करून साईडला घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला अगदी दोन ते तीन चमचे जे सायट्रिक ॲसिडचं पाणी तयार केलेलं आहे ना ते आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे. लगेचच इथे तुम्हाला दिसत असेल काही सेकंदातच आपलं हे जे पनीर आहे म्हणजे हा छेना जो आहे ना इथे तयार झालेला आहे. तर रसमलाई बनवत असताना सगळ्यात पहिली जी चूक आपण करतो ना, गॅसवरती जेव्हा दूध गरम उकळत असतं त्यामध्ये लगेचच लिंबू किंवा विनेगर वापरतो, तर तसं न करता आपल्याला गॅस बंद करायचं, थोडंसं नॉर्मल होऊ द्यायचं आणि त्यानंतरच तुम्ही यामध्ये स सायट्रिक ॲसिड इथे मी वापरलेलं आहे. तर तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही यामध्ये विनेगर किंवा लिंबाचा रस वापरू शकता, परंतु आपल्याला हलवाईसारखे परफेक्ट बनवायचे असेल तर सायट्रिक ॲसिडच वापरावं लागणार आहे. त्यानंतर हे जे आपला पनीर तयार झालेलं आहे ना इथे सुती कपड्यावरती आपल्याला गाळायचं आहे आणि लगेचच वरतून थंड पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, एक दोन ते तीन पाण्याने. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित पिळून काढायचं आहे. आता पिळत असताना आपल्याला एक महत्त्वाची काळजी घ्यायची. आता आपण काय करतो, हे जे पनीर आहे ना अगदी जास्त पिळून घेतो, अगदी जास्त ड्राय करतो. जास्त ड्राय झालं ना तर व्यवस्थित गोळे होत नाही. तर ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पिळत असताना काय करायचं आहे, जोपर्यंत यातलं जे पाणी आहे ना एका सरळ रेषेत जोपर्यंत पडत आहे ना तोपर्यंत व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. जेव्हा थेंब थेंब पाणी गळायला लागेल त्यावेळेला आपल्याला हे जे आहे ना पनीर हे आपल्याला बांधून ठेवायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, अगदी सुरुवातीला अगदी सरळ रेषेमध्ये पाणी पडत होतं, आता एकदम थेंब थेंब पाणी पडायला लागलेलं आहे. आता व्यवस्थित घट्ट बांधून यावरती जड काहीतरी ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यापेक्षा अगोदर अजिबात आपल्याला हे पनीर उघडून बघायचं नाही. पनीर जे आहे ना जास्त ड्रायसुद्धा करायचं नाही, हलकंसं मॉइस्ट असायला हवं, म्हणजे थोडासा ओलावा ह्या पनीरमध्ये असायला. आता व्हिडिओमध्ये मी ज्या ज्या तुम्हाला टिप्स देत आहे ना त्या नक्की वापरायच्या आहे आणि तसंच तुम्हालाही करायचं आहे, तेव्हाच तुमची रसमलाई परफेक्ट होणार आहे. आता हे पंधरा ते वीस मिनटं अगदी तुम्ही घड्याळाचा टायमर लावून जरी ठेवलं ना तरीही चालेल. पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथं रसमलाईचा जो रस आहे ना तो तयार करून घेऊया. तरी ते सहाशे एम एल मी दूध घेतलेलं आहे. आता जेव्हा हलवाई हे रस तयार करताना त्यामध्ये कधीही केशरचं जे दूध असतं ना ते वापरत नाही, त्याने रंग येत नाही, तर त्याऐवजी आपल्याला इथे खाण्याचा पिवळा रंग वापरायचा आहे. केशरही वापरायचा आहे परंतु ते नंतर वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचाभर वेलची पावडर टाकलेली आहे आणि पाऊण कप आपल्याला इथे साखर घालायची आहे. वजनाने म्हणाल तर ही शंभर ते एकशे पंचवीस ग्रॅम एवढी साखर यामध्ये घातलेली आहे. आता ही तुम्हाला किती गोड हवी आहे ना त्यानुसार साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करायचं आहे. आता एक छान मस्त अशी उकळी काढायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला अजून एक पदार्थ यामध्ये मिसळायचा आहे, जेणेकरून आपलं जे दूध आहे ना थोडंसं घट्टसर होईल आणि त्याला टेस्टसुद्धा छान लागणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. यामुळे छान असा थिकनेस आपल्या रसाला येणार आहे, म्हणजे रसमलाईच्या दुधाला येणार आहे आणि छान टेस्टसुद्धा लागणार आहे. जर तुम्हाला यामध्ये कस्टर्ड पावडर वापरायची नसेल तर चार चमचे मिल्क पावडर घातली ना तरीही छान असं दाटसर आपलं दूध तयार होतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. परंतु हलवाई जेव्हा हा जो रस तयार करताना यामध्ये हे कस्टर्ड पावडरच वापरतात किंवा कॉर्नफ्लॉवर वापरतात. आता हे कस्टर्ड पावडर टाकल्याच्या नंतर एक पुन्हा एकदा एक उकळी आणायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला याचं घट्ट दूध तयार करायचं नाही, तर थोडंसं पातळच हवं हवं आहे, कारण नंतर आपला जो रस तयार होईल ना, रसमलाई तयार होईल ना, त्यामध्ये ते व्यवस्थित ॲब्झॉर्बसुद्धा झालं पाहिजे. तर एक उकळी आलेली आहे आणि रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे. मस्त असा आपला हा रसमलाईसाठीचा रस या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये साईडला ठेवून देऊया. आता हा रस थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढील कृती करूया. तर यामध्ये आपल्याला आता जे आपण रसमलाईचे बॉल्स तयार करून घेणार आहोत ना त्यासाठी आपल्याला एक पाक तयार करावा लागणार आहे. तर त्यासाठी मेजरिंग कपाने एक कप साखर घेतलेली आहे आणि साखरेच्या तीन पट म्हणजे साधारणतः तीन कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे आणि हा जो पाक आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बरोबर तीन कप इथे मी हे पाणी जे आहे ना यामध्ये टाकलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. तर इथे बरोबर माझे वीस मिनटं झालेले आहे. वीस मिनटामध्ये आपलं जे पनीर आहे हे मस्त असं तयार झालेलं आहे. तर आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते, यावरून तुम्हाला अंदाज येईल. जास्त कडक नाही, थोडंसं सॉफ्टनेस या पनीरला असायला हवा. इथे रसमलाई बनवण्यासाठी शक्यतो अशा पद्धतीने दूध फाडूनच जे पनीर तयार केलं जातं ना त्याच पनीरचा वापर करून ही रसमलाई तयार करतात. बरेच जण इथे रेडीमेड पनीर घेऊन आणि त्यापासून रसमलाई बनवतात, परंतु तशी जर रसमलाई बनवली ना तिथे जेव्हा आपण पाण्यामध्ये शिजायला ठेवतो ना त्यामध्ये ते जे पनीर आहे ना ते विरघळतं, बॉल्स घट्ट राहत नाही. तर त्यासाठी शक्यतो आपल्याला दूध फाडून अशा पद्धतीने पनीर तयार करायचं आहे आणि रसमलाई तयार करायची आहे. आता हे मी ताटामध्ये घेतलेलं आहे. हाताचा जो जो तळव्याचा भाग आहे ना त्याने आपल्याला हे छान असं एकजीव करायचं आहे. आता हे आपल्याला जास्तही एकजीव करायचं नाही, जेणेकरून यातले जे फॅट्स आहे ना ते रिलीज होतील, म्हणजे जे तुपाचं प्रमाण आहे ते रिलीज होईल आणि मिश्रणाला एकसंधपणासुद्धा राहणार नाही. तर हलक्या हाताने अगदी तीन ते चार मिनटं मी छान असं हे मळून घेतलेलं आहे, मस्त सॉफ्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये छान अशी बाइंडिंग यावी याकरता इथे मी एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे आपले जे बॉल्स आपले तयार होतील ना ते अजिबात त्यांना क्रॅक्स पडणार नाही, मऊसूत तयार होतील आणि हे जे पीठ आहे ना हे छान असं बांधलंसुद्धा जाईल, बॉल्स बनवायला अजिबात कुठला त्रास होणार नाही. छान एकजीव करायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर तुम्ही त्याऐवजी एक चमचाभर मैदा किंवा अरारूटची पावडर किंवा एक चमचाभर तुम्ही इथे रवासुद्धा वापरू शकता. आता मी ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवरच मिक्स केलेलं आहे, छान एकजीव करून घेतलेले आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही आता ह्याचे बॉल्स तयार करून घेऊ शकता. तर मस्त असे मी जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही अशा छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहे. आता हे जरी लहान दिसत असेल ना, जेव्हा आपण हे उकळवायला ठेवतो ना त्याची जी साईज आहे ना अगदी दुप्पट तिप्पट चौपट फुलते. तर त्यामुळे अगदी होता होईल शक्य होईल तर छोटे छोटेच बॉल आपल्याला तयार करायचे आहे. तर हे पहा, असे सगळे मी बॉल तयार करून घेणार आहे. मी थोडेसे रसगुल्ल्यांसारखे हे बॉल्स तयार करून घेणार आहे. तुम्हाला चपटे हवे असेल तर तुम्ही चपटेसुद्धा बनवून घेऊ शकता. सगळे बॉल तयार करून झालेले आहे. आता लगेचच आपण हे उकळायला ठेवूया. तर इथे साखरही छान वितळलेली आहे आणि पाणीसुद्धा छान असं उकळतं आहे. तर आपल्याला अशा उकळत्या पाण्यामध्येच हे जे बॉल्स आहे ना शिजवायला ठेवायचे आहे. कुठेही गॅस कमी किंवा मोठा ठेवायचा नाही, फक्त असे बबल्स पाण्याला येत राहिले पाहिजे आणि त्या हलक्या हलक्या उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हे रसगुल्ले सोडायचे आहे. तर हे पहा, सुरुवातीला एक दोन ते तीन मिनटं गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती झाकण न ठेवताच हे शिजवायचे आहे. एक दोन ते तीन मिनटं तुम्ही अगदी घड्याळाचा टाईम लावूनच हे शिजवायचे आहे. यापेक्षा जर जास्त शिजवले ना तर हे लगेचच ह्या पाण्यामध्ये विरघळण्याची शक्यता असतील. तर तीन मिनटं ही मोठ्या गॅसवरती मी हे शिजवून घेतलेले आहे. साईज इथे तुम्हाला दिसत असेल अगदी दुप्पट तिप्पट झालेली आहे. सुरुवातीचे तीन मिनटं मोठ्या गॅसवरती शिजवल्याच्या नंतर आपल्याला हे झाकण ठेवून शिजवायचे आहे. तर झाकण ठेवून किती वेळ शिजवायचा आणि गॅस कसा ठेवायचा, गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे, हलकंसं झाकण ठेवायचं आहे आणि चार मिनटं मोजून चार मिनटं आपल्याला हे झाकण ठेवून शिजवायचं आहे. त्यानंतर हे पहा, असे मस्त असे आपले रसगुल्ले तयार झालेले आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची चूक आपण जेव्हा करतो ना ती काय करतो ते तुम्हाला सांगते. लगेचच जे रसगुल्ले आहे ना गरम पाकातून काढून आणि लगेचच रसमलाईच्या दुधामध्ये टाकतो, तर तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. तर आपल्याला ह्या जे रसगुल्ले आहे ना यांना थोडासा शॉक द्यायचा आहे. तर इथे आपल्याला अगदी थंड पाणी घ्यायचं आहे. इथे बर्फाचं पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला गरम गरम जे रसगुल्ले आहे ना ते लगेचच या थंड पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर त्यामुळे काय होणार आहे, आपले जे रसगुल्ले आहे ना आता अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहे. जर तुम्ही डायरेक्टच पाकातून काढून रसमलाईमध्ये जर घातले ना त्याची साईज जी आहे ना अगदी कमी होईल, ते श्रिंक होतील. तर तसं होऊ नये याकरता आपल्याला ह्या थंड पाण्यामध्ये अगदी दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे काढून रसमलाईच्या दुधामध्ये घालायचं आहे. तर ही जी चूक आहे ना ती आपल्याला टाळायची आहे. आपल्याला जे रसगुल्ले आहे ना गरम पाकातून काढून रसमलाईमध्ये न टाकता अगदी थंड पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर इथे तुम्हाला फरकही दाखवते. एक दहा मिनटं मी थंड पाण्यात तसेच ठेवलेले होते. आता हे कितीही तुम्ही प्रेस केले आणि त्यानंतर पुन्हा तो जो rasgulla आहे ना अगदी मूळ स्वरूपामध्ये येतो. आता रसगुल्ले व्यवस्थित शिजले आहे की नाही त्याचीही ट्रिक तुम्हाला सांगते. रसगुल्ले पाण्याच्या खाली जर राहिले तर आपले रसगुल्ले परफेक्ट शिजलेले आहे. जर ते पाण्याच्या वर तरंगत असेल तर आपले रसगुल्ले अजिबात व्यवस्थित शिजले गेलेले नाही, ही त्याची खूण आहे. आता मी सगळे व्यवस्थित पिळून काढलेले आहे. एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सगळं व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं इथे रसमलाईचं दूधसुद्धा अगदी थंड झालेलं आहे. आता या थंड दुधामध्ये आपल्याला हे सगळे रसगुल्ले घालायचे आहे. आता इथे आपली रसमलाई तर तयार झालेली आहे, परंतु लगेचच ही खाण्यासाठी तयार नाही. तर आता हे जे दूध आहे रसमलाईचे ह्या रसगुल्ल्यांमध्ये अगदी व्यवस्थित मुरलं जावं त्यासाठी आपल्याला अगदी दोन तास हे साईडला ठेवून द्यायचं आहे. कारण लगेच खाल्ले तर जे दूध आहे ना हे मुरायला मुरलेलं नसेल त्याला तेवढी टेस्ट येणार नाही. त्यासाठी आपल्याला दोन तास तरी हे आपल्याला वेट करावी लागणार आहे. तर हे पहा अगदी मस्त अशी आपली ही रसमलाई इथे तयार झालेली आहे. आता दोन तास सेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि दोन तासानंतर मी इथे तुम्हाला आपली जी परफेक्ट आपली रसमलाई तयार झालेली आहे ना ती इथे दाखवणार आहे. तर वरतून थोडीशी मी ड्रायफ्रूट टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट किंवा चारोळी घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे जेव्हा हलवाई ही रसमलाई बनवताना यामध्ये अजिबात केशरचं दूध वगैरे वापरत नाही, तर केशरच्या काड्या ह्या सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी वापरतात. तर ही आपली परफेक्ट अशी रसमलाई तयार झालेली आहे. तर आता ही आपण दोन तास साईडला ठेवून देऊया आणि दोन तासानंतर ही सर्व करायला घेऊ शकतो. तर मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारीक सगळ्या चुका इथे सांगितलेल्या आहे, त्या जर तुम्ही टाळल्या ना अगदी परफेक्ट आपली हलवाईसारखी ही रसमलाई घरच्या घरीच तयार होणार आहे. अजिबात कुठेही आपल्याला ही महागडी रसमलाई बाहेरून विकत आणावी लागणार नाही. एक लिटर दुधापासून अगदी संपूर्ण फॅमिलीसाठी आपली ही रसमलाई तयार होणार आहे. आता rakshabandhan ही जवळ येणार आहे, भरपूर आपली पाहुणे मंडळीसुद्धा घरी येणार आहे, तर त्यांच्यासाठी जर अशी तुम्ही रसमलाई बनवली ना नक्कीच ते तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तर दोन तास व्यवस्थित सेट झाल्याच्या नंतर इथे तुम्हाला रसमलाई दाखवते. अगदी स्पॉन्जी तयार झालेली आहे, परफेक्ट अशी हलवाई स्टाईल, हलवाईपेक्षाही भारी आपली ही रसमलाई या ठिकाणी घरच्या घरीच तयार झालेली आहे. तर ही रेसिपी rakshabandhan ला नक्की ट्राय करून पहा. कशी झाली ते मला rakshabandhan झाल्याच्या नंतर अगदी कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. तर मग ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. रेसिपी पाहत पाहत तुम्ही जर इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही तुम माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही जी रसमलाई आहे हे तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी तुम्ही जिभेवर ठेवली ना लगेच विरघळेल एवढी मौसूद ही रसमलाई तयार झालेली आहे. तोडल्यानंतरच तुम्हाला एक अंदाज आला असेल की किती मौसूद अशी ही आपली रसमलाई इथे तयार झालेली आहे.
तर मग रेसिपी आवडली असेल ना तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.